बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रात सध्या केमिकल माफियांनी उच्छाद मांडला असून हे केमिकल माफिया आता चक्क आजूबाजूच्या परिसरातील गावाच्या हद्दीमध्ये रासायनिक घनकचरा उघड्यावर टाकत असल्याचे समोर आले आहे. दहिसरतर्फे तारापूर या गावातील वावांची टेप येथील मैदानात केमिकल माफियांकडून रासायनिक घनकचरा रात्रीच्या काळोखाचा फायदा घेत टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या रासायनिक घनकचऱ्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.